झालं चालू. हो. हा बोला बोला.
सर, कराटे शिकायचे हो.
कराटे शिकाय शिकूया, काय अडचण आहे?
हा, मग ती मग ते म्हणलं नाही नाही, सेल्फ डिस्टन्स काय म्हणते त्याला, सेल्फ डिस्टन्स काय म्हणते त्याला, तसलं.
काही अडचण नाही. कशासाठी करायचं आपण? सेल्फ डिफेन्स होय. हा, सेल्फ डिफेन्स, सेल्फ डिफेन्स म्हणायचं.
हा, डिस्टन्स, डिफेन्स, हा डिफेन्स.
हां बरं, हा काय अडचण आहे तुम्हाला?
हा,
तुम्हाला कोण भाऊ मग त्रास देतोय का?
नाही नाही, कोण नाही, भाऊ नाही.
मग वडील त्रास देतोय?
नाही नाही,
मग कोण त्रास देतोय?
घरात कोण त्रास देत नाही हो.
गावात कोण त्रास देते रे?
नाही नाही, गावात कोण नाही, आपल्या नादा लागत नाही.
कोण असलं तर सांगा, मी येऊन मारू मारू लागतो तुम्हाला.
हा, नाही, तुम्ही तुमचं नाद करून चालतोय होय आम्हाला.
बर.
कळलं? कसं आहे घरामध्ये, कसं आहे, बायको आहे ना आपली, बायकोला हानत्या हो.
हा, बायको मारत्या?
हा, अ- तसं नाही, मग आता तिला कसं उलट हाणाय.
अरे गड्या आहे का काय राव?
हे बघा, ही कंबर सोडलं सोलातले सगळं आमचं बघितलं इथं.
पिंगुळ आलं तिकडं राव.
हा मग हा, बघितलं हा?
हा बर.
इथं नाही, कवा तर पितो या.
दारू बिरू पिता का तुम्ही? हा बर. हा
हा, त्यात त्यात बी ती आली कंबर असला गुडघा तू गुडघा सुजवलाय बघा इथं बघा, हे बघा.
बर बर. पोरगा अंगावर येतंय का?
हा, नाही नाही, पोरग बिरग काय येत नाही.
पोरगा अंगावर येते?
हे बघा, गुडघा सुजवलाय माझा.
हा मग आता अहो आता आम्ही महिला सक्षमीकरणाचं काम करतोय आणि तुम्हाला करायचं शिकवलं, तुम्ही जाऊन महिलेला मारणार हे बरोबर नाही ना.
हा, पण नाही नाही, ते असं असं काय करताय का नाही, तसलं शिकवा मला.
अहो ती पण शिकू, उभा राहायचं इथं उभा राहा सांगतो तुम्हाला.
कळलं? हा हा,
असं असा टान्स घ्या, असा असा टान्स घ्या, असा असा.
कसं
हा हा.
असं? हा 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 हा,
हा ही फेस पंच, हे तोंडावर लागतोय, हे पोटात लागतोय आणि हे खाली सेंटरला लागतोय.
खाली म्हणजे
सेंटरला, खाली सेंटरला बरोबर मध्यभागी शरीराच्या.
हा, बायकोला ती खाली मारायचं.
हा आता ते तुझा तुझा प्रश्न आहे, मला काय नको सांगू. तुला शिकायला तेवढा शिक.
अहो पण बायकोला खाली मारल्यावर परत मी काय करायचं?
अहो हे इकडे, अरे बाबा इकडे ऐकून घ्या, तुला शिकायचं नसेल तर तू.
या ही ठीक आहे की, असं असं ठीक आहे की ही, पण हिथं खाली खाली कसं हाणायचं?
अरे ही तोंडावर, अरे तुला गरज पडली तर मार, नाही तर राहू, मारू नको ना.
तिथं मारल्यावर परत पंधराशे आपण गप्प बसायला लागते.
अहो मारू नको ना तू पुन्हा, राहू दे ना मग मारू, पण तुला शिकवतो हे कराटे.
मग
कराटे मध्ये आहे बाबा हे.
बर बरोबर शिकवा मग. खा, मी खाली सें मी सेंटर हाणत नाही मग.
हो फेस पंच. हा राहू दे.
हा, असं.
फेस हा मग आणि हा सेंटर तो हाणत नाही तर राहू दे.
हा, स्पेस समज सेंटर नाही हाणत, नाही हाणत. हा
ही एवढं एवढं शिक, एवढं तर शिक, भरपूर झालं.
हा, ह्या असं शिकतो की असं. हा, मग
असं असं त्या बुळ्याने नाही करायचं. असं पंच गेलं पाहिजे जोरात, असं झटका जर बसला तर आडवं झालं पाहिजे.
हा, बायकोला आडवी करायची.
पण मला सांग, बायकोला मारतोय कशाला?
मग ती ती मला मारते की, मग तिला मारायला नको, ती मला मारत्या.
हा बर बर ठीक आहे, शिकवतो.
ए, माझा हप्त्याचे पैसे कधी द्यायचा?
राम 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 राम. कसले पैसे
ए बाबा, ए ती कोण आहे माहितीये का?
हा,
हा, ब्लॅक बेल्ट आहे ती, कळलं का?
मग
आडवं करेल लगेच. त्याच्या नादाला कुठं लागायला लागलाय? हा,
ती मला काय सांगा ना, मग हप्त्याचे पैसे कधी द्यायचा?
देतो की साहेब, देतो की साहेब, चार दिवस जाऊ द्या.
चार दिवस जाऊ दे म्हणजे.
हा चार दिवसांनी देतो की.
कसले पैसे?
ए परत
नाही, पैसे पहिले द्यायचं, ते दुसरं काय मला काय सांगाय नाही.
सरा, माझ्या सराला हात लावायला नाही, माझ्या सराला हात लावायला नाही.
अरे देतो की पैसे, पैसे देतो साहेब, देतो साहेब, तुमचं पैसे देतो.
हा हा
मग पैसे कोण द्यायचं?
पैसे देणार की चार दिवसांनी देतो की.
हा पैसे देतो म्हणले ना सर.
देतो देतो तुमचं.
हा
पैसे द्यायचं पहिले, पैसा पै- पैसे पहिले द्यायचा.
अरे अरे देतो की. देतो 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 पैसे देतो सर तुला.
सराला हात लावा नाही, ती ब्लॅक बेल्ट आहे, तुला आडवं करेल लगेच, कळलं का तुला?
मला ती काय सांगा ना, मला पैसे द्यायचं पहिलं, मला पैसे द्यायचं पहिलं.
हा हा अरे अय मार नको, मला शिकवलं आता दोन पंजा, एक हिथं एक हिथं लावीन असा.
हा हा
हा हा हा
ती मला काय सांगाय नाही. पाच हजार आहे तर पाच हजार हप्त्याचा पैसा आहे तर.
तू मला ओळखलं नाही अजून कोण आहे मी, कळलं?
हा
थांब, तुला कामच करतो तुझं आता. ओम यज्ञ यज्ञ तुला आता कोंबडाच बनवतो बघ.
हा बरं होईल का नाही खायला तर होईल का कोंबडा?
अरे खायला नाही रे गाढवा, तुला कोंबडा बनवणार आहे मी, कळलं का? तुला कोंबडा बनवणार आहे. सराला लय त्रास द्यायचा नाही तू आता. थांब आता तुला आता काय खरं करत नाही तुझं आता, कळलं? तुला आता कोंबडा बनवतो बघ. ओम नमो नमा. काय करू सांग, कोंबडा बनवू का नको तुला? तुझ्याकडे किती पैसे आहेत सांग.
अं, पाच हजार आहे तर त्यांचं ते- ते- त्यांच्याकडं.
कुणाचं? त्यांचं राहू दे, तुझ्याकडे किती आहे सांग. तुला कोंबडा बनवून टाकतो आता, तुला कोंबड्याच्या जन्माला घालणार आहे मी आता.
बर बर, कोंबडा काय बनवू नको, हे पैसे धर.
हा किती आहेत?
हे बघ हे बर बर हा
अजून दोन हजार दे. चार म्हणला ना, चारच द्यायला लागते तुला. कोंबडा बनवू तुला.
बर, नको नको, कोंबडा काय बनवू नको.
हा किती आहेत पैसे तुझ्याकडे?
हा दोन हजार आहे तर, दोन हजार आहे तर.
हा काय दोन हजार? नाही नाही, खोट खोट अजिबात बोलायचं नाही. तुझ्या खिशात अजून पैसे आहेत मला माहिती आहे, लिंबू मला सगळं सांगतंय.
बर काय कोंबडा काय बनवू नका.
हा आता कोंबडा बनवून टाकतो बघ तुला लगेच. हा मग आता कसं निघले पैसे?
हे हे धरा अजून पैसे.
आ नाच करती काय? आ कसं वाटतंय?
कसं वाटतंय आता?
आ
बर बर, मी जातो आता. अं, मला काय कोंबडा बिमडा बनवू नका.
परत नादाला लागशील काय?
नाही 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 लागत काय नाही.
हा हा परत पैसे मागायला यायच नाही
परत पैसे मागायचे नाहीत म्हणा.
पैसे बिसे काय नको, काय कोंबडा बनवू नका, मी जातो.
सांगतोय. हा चल चल चल,
एकच नंबर काम केलं आता, एकच नंबर काम केलं आता.
एकच नंबर. दोन तुम्ही ठेवा, दोन मी ठेवतो.
हा बरं, आता तुम्ही लिंबू कुठं आणला अचानक?
मटण आणलंय घरात, कर नाही काय?
हा
हा घरात कर आहे, मटण आणलंय म्हणे, लिंबू झाडात तोडून आणलं होतं.
बरं, आता ते परत पैसे मागायला का नाही, मी फोन करून तुम्हाला बोलवून घेतो.
हा बरं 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 चालतंय.
ते पैसे मागायला का त्याला लुटायचं ना, आपण असं नेऊन नेऊन घ्यायचं. ओके ओके, येस.
एक एक नंबर कार्यक्रम झालाय, मटण बी झालंय, सगळं झालंय आता. ये बाबा, डंग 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 डंग.